Lavasa प्रकरणामध्ये उच्च न्यायालयात दाखल झालेल्या याचिकेवर हस्तक्षेप याचिका शरद पवारांकडून दाखल झाली आहे आणि त्यामुळे हा मुद्दा पुन्हा चर्चेत आला आहे. याचिकाकर्ते नानासाहेब जाधव यांनी क्रिमिनल रिट याचिका दाखल करत Sharad Pawar, Supriya Sule आणि अजित पवारांची सीबीआय चौकशी करण्याची मागणी केली आहे. तर पवारांच्या वतीनं याचिकाकर्त्यांच्या हेतूवरच शंका उपस्थित करण्यात आली आहे. कथित Lavasa अनियमितता प्रकरणी दाखल असलेल्या जनहित याचिकेवर शरद पवारांनी हस्तक्षेप याचिका दाखल केली आहे. याचिकाकर्ते नानासाहेब जाधव यांनी गेल्या वर्षी उच्च न्यायालयात नव्यानं ही जनहित याचिका दाखल केली होती. बघूया या जनहित याचिकेत काय आहे. Sharad Pawar, Ajit pawar आणि Supriya Sule यांच्यासह अधिकाऱ्यांविरोधात क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करण्यात आली आहे. Lavasa अनियमितता प्रकरणाच्या सीबीआय चौकशीची मागणी करण्यात आली आहे. याचिकाकर्ते वकील नानासाहेब जाधव यांची दुसरी याचिका ही आहे. Lavasa प्रकल्पाला दिलेल्या परवानग्यांविरुद्ध दोन वर्षांपूर्वी सिव्हिल पिटिशन देखील दाखल केली होती. सिव्हिल पिटिशन दोन वर्षांपूर्वी उच्च न्यायालयानं फेटाळली होती. रिट पिटिशनमध्ये शरद पवारांसह इतरांना प्रतिवादी करता येत नसल्यामुळं क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणामध्ये गुन्हे दाखल करण्याची नव्या याचिकेमध्ये मागणी करण्यात आली आहे.
इतका महाराष्ट्राचा विश्वासघात करण्याची काही आवश्यकता नव्हती, पण ते का केलं? तर ते Sharad Pawar हे महाराष्ट्राचे जाणता राजा नसून हे धृ धृतराष्ट्र आहेत. त्या अपत्य प्रेमापोटी, अंध अपत्य प्रेमापोटी त्यांनी हे कृत्य केलं आणि त्याचे आता फळं भोगावे लागतील. जो वाईट करतो किंवा चुकीचं करतो त्याला याच जन्मी फेडावं लागतं सगळं.
या जनहित याचिकेवर हस्तक्षेप याचिका शरद पवारांकडून दाखल करण्यात आली आहे. हे प्रकरण सुप्रीम कोर्टात सुरू असताना याचिकाकर्त्यानं जुनेच आरोप केल्याचा दावा शरद पवारांच्या वकिलांकडून करण्यात आलाय. या प्रकरणात हस्तक्षेप करायला मुभा मागण्यात आली आहे. याचिकाकर्ते नानासाहेब जाधव यांच्या हेतूबाबत शंका उपस्थित करण्यात आली आहे. दोन आठवड्यात प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे कोर्टानं याचिकाकर्त्यांना निर्देश दिले. यंत्रणेकडून काही झालं तर कोर्टात जाऊन त्याचा फायदा लोक घेतात असं सांगत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळांनीही जाधवांच्या हेतूवर शंका उपस्थित केली आहे.
कुणालाही आज अशा प्रकारचं जर काही गोष्टी व्हायला लागल्या या यंत्रणांकडून तर शेवटी लोक कोर्टात जाणारच. आम्ही कोर्टात जातो, हायकोर्टात जातात, सुप्रीम कोर्टात जातात. लोकशाहीमध्ये ह्या ज्या यंत्रणा निर्माण केलेल्या आहेत, मशिनरीज निर्माण केलेल्या आहेत, त्याचा फायदा सगळे घेणार ना.
तर याचिकाकर्ते नानासाहेब जाधव यांनी या प्रकरणात प्रतिज्ञापत्र देणार असल्याचं सांगितलंय. सुप्रीम कोर्टातही हे प्रकरण एका बाजूला सुरू आहे, त्यामुळे हायकोर्टात हस्तक्षेप अर्ज देऊन उपयोग होणार नाही, त्याचा अधिकार त्यांना नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. आपल्या पाठीमागं कोणीही नाही, अभ्यासात ज्या बाबी समोर आल्या म्हणून याचिका दाखल केल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
या आरोपामध्ये काही तथ्य नाही आहे. तुम्हाला तुमच्या पद्धतीने काय निष्कर्ष काढायचा तो काढा, परंतु ही याचिका मी जे काही वकिली प्रॅक्टिस करत असताना, शेतकऱ्यांच्या बाजूने लढत असताना माझ्यासमोर जे काही Lavasa मध्ये जमीन खरेदीचे व्यवहार झाले आणि त्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार मला निदर्शनास आला, त्यावरून मी ती याचिका दाखल केली. कोणी सांगितलं म्हणून वगैरे हा काही प्रकार नाही आहे. लोकांना काय टीका करायची ती करू द्या.
Lavasa प्रकरणात गेल्या अनेक वर्षांपासून पवार कुटुंबियांवर आरोप होत आहेत. दोन हजार दोन साली हिल स्टेशनसाठी अठरा गावातल्या जमिनी घेताना शेतकऱ्यांवर अन्याय झाला. Lavasa लेक सिटीत नगररचना आणि कृष्णा खोरे नियमांचं उल्लंघन झालं. Lavasa ला देण्यात आलेल्या परवानग्या बेकायदेशीर आहेत. पर्यावरणवाद्यांनी Lavasa ला विरोध केला होता असा आक्षेप या प्रकरणात घेण्यात आलाय. आठ महिन्यांपूर्वी दोन हजार तेवीस मध्ये नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनलनं हे हिल स्टेशन विकायला संमती दिली होती. मात्र या प्रकरणात कोर्टातले खटले अद्यापही सुरूच आहेत. आता चार आठवड्यांनी होणाऱ्या सुनावणीत काय होणार हे पाहावं लागेल. किरण ताजणे, Pudhari news, Nashik.